नदीच्या पुलावर निर्माल्य टाकण्यासाठी थांबलेल्या 23 वर्षीय महिलेनं अचानक पतीला सेल्फी घेण्याचा हट्ट धरला. पतीने सेल्फी घेण्याकरिता मोबाईल बाहेर काढला असता अचानक पुढे काय घडलं ते पहा. ज्ञानेश्वरी विजय साकोरे, वयवर्ष 23 असं मृत महिलेचं नाव आहे. महिला रामटेक तालुक्यातील काचूर गावची रहिवासी असून सध्या नागपूरच्या मानेवाडा येथे पती विजय साकोरे सोबत राहत होती. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार शनिवारी दुपारी साकोरे दाम्पत्य कार गाडीतून काचोरा गावाकडे जात होते. त्यावेळी नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कन्हान नदीच्या निरा पुलावर थांबले. दोघांनी गाडी थांबवून पुलावर काही वेळ घालवला. या दरम्यान दोघांनी मोबाईलवर सेल्फी देखील काढला. यानंतर त्यांनी सुरुवातीस आणलेल्या निर्माल्य नदीत टाकण्यास सुरुवात केली. मात्र निर्माल्य टाकत असतानाच ज्ञानेश्वरी अचानक नदीत उडी मारली. हे दृश्य पाहताच पती विजय साकोरे यांना जोराचा धक्का बसला. त्यांनी आरडाओरडा केली. घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक लोकांच्या मदतीनं पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. मात्र सायंकाळ झाल्यानं अंधार होताच शोध मोहीम थांबविण्यात आले. दरम्यान या घटनेमागे कौटुंबिक वाद असावा अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. पती पत्नीमध्ये काही दिवसापासून मतभेद असल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी विजय साकोरे यांचा जबाब नोंदवला असून पुढील अधिक तपास सुरू आहे. पुढील माहितीसाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.